नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. तर मित्रांनो, आपण दसरा आणि दिवाळीसाठी झेंडू लागवडीची तयारी करत आहोत. तर आज आपल्या शेतामध्ये मल्चिंग हातरायचे काम आपण करणार आहोत. चला तर मग बघून घेऊयात आपण मल्चिंग कसं हातरायचं आणि मल्चिंगचे फायदे काय, मल्चिंगचे प्रकार किती, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमचा फायद्याचा असेल. तर मित्रांनो, मल्चिंगचे दोन प्रकार आहेत, सेंद्रिय मल्चिंग आणि दुसरं आहे अजैविक मल्चिंग. तर मित्रांनो, सेंद्रिय मल्चिंगमध्ये जे मल्चिंग आपण भाताच्या पेंडा, गवताच्या पेंडा, गवत, भुसा यासारख्या गोष्टींचा वापर करून जे मल्चिंग करतो त्याला सेंद्रिय मल्चिंग म्हणतात. तर मित्रांनो, दुसरा प्रकार आहे अजैविक मल्चिंग. अजैविक मल्चिंग म्हणजे प्लास्टिक मल्चिंग. तर आज आपण आपल्या शेतामध्ये प्लास्टिक मल्चिंग करत आहोत. तर मित्रांनो, हे झाले मल्चिंगचे प्रकार. यानंतर आपण जाणून घेऊयात की मल्चिंगमुळे आपल्या शेताला काय काय फायदे होतात. तर मित्रांनो, मल्चिंगमुळे सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तण नियंत्रण. जे तण असते ते पूर्णतः या मल्चिंगमुळे त्याची जी वाढ आहे ती पूर्णतः खुंटते आणि तण अजिबात आपल्या शेतामध्ये येत नाही. नंतरचा फायदा आहे पाण्याचे जे बाष्पीभवन होते ते पूर्णतः थांबवते, त्यामुळे पिकांना पाणी कमी लागते. त्यानंतर जमिनीतील ओलावा जो आहे तो या मल्चिंगमुळे टिकून राहतो आणि जी जमिनीतील मातीतील आपल्या आर्द्रता आहे ती आपल्या झाडांना मुबलक प्रमाणात उपलब्ध होते. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा फायदा म्हणजे वनस्पती, फुले आणि फळांसाठी सबस्ट्रेट म्हणून हे मल्चिंग काम करतं. मल्चिंग फिल्म्स माती आणि फुले, फळे आणि वनस्पती इतर भाग यांच्यातील थेट संपर्क होऊन देत नाहीत. याच्यामुळे फुलांची आणि फळांची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा फायदा म्हणजे कीटक नियंत्रण. मल्चिंग फिल्म ज्या आहेत त्या सूर्यप्रकाश परावर्तित करतात, त्यामुळे ॲफिड्स आणि थ्रिप्स सारख्या कीटक नियंत्रण करणे सोपे होते. हे मल्चिंग निमॅटोडसाठी पण खूप फायद्याचे आहे. तर मित्रांनो, यानंतरचा फायदा आहे मातीची धूप. मल्चिंग माती व पावसाच्या थेंबांमध्ये अडथळा बनते आणि मातीची धूप प्रक्रिया मंदावते. धन्यवाद. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.